माझ्या डोक्यात सारखे तुझे विचार का येतात हे मलाच कळत नाही, पण प्रत्येक क्षणाला जाणवतं की माझं मन तुझ्या प्रेमानं भरून गेलंय. तू दूर असलीस तरी तुझ्या आठवणी माझ्या श्वासांमध्ये मिसळल्या आहेत. दिवस कितीही व्यस्त गेला तरी अचानक मनात तुझा चेहरा चमकतो, तुझं हसणं कानात गुंजतं आणि जगणं किती सुंदर आहे याची जाणीव होते. रात्री झोपायच्या आधी माझ्या मनाशी एक शांत प्रार्थना असते, उद्या सकाळी उठल्यावरही माझ्या पहिल्या विचारांमध्ये तूच यावी. माझ्या हृदयाच्या प्रत्येक ठोक्यात तुझं नाव आहे आणि माझ्या आयुष्याचा खरा अर्थ म्हणजे तू आहेस. मी नेहमी खरं बोलतो, कारण खोटं बोलून कुणाचं मन जरी जिंकलं तरी ते स्वतःची आत्मा हरवावी लागते. खरं बोलणं कधीकधी कटू वाटतं, नकोसंही वाटतं, पण शेवटी त्यातूनच विश्वास जन्म घेतो. सत्यावर उभं राहणारा माणूस कधीच कोसळत नाही. लोक टोमणे मारतील, हसतील, कधी एकटंही पाडतील, पण सत्याची ताकद अशी असते की ती आपल्या डोळ्यातून आत्मविश्वास आणते आणि आपल्या आयुष्याला दिशा देते. मला एकदा तुझ्या मिठीत रडायचंय, कारण शब्द आता अपुरे झालेत. मनातील वेदना आता वाहून न्यायची आहे. जगापुढे मी किती हसत असलो तरी आतल्या तुटलेल्या मनाचा भार फक्त तुला दाखवायचा आहे. तुझ्या मिठीत शिरून माझे अश्रू तुझ्या हृदयाच्या ठोक्यांवर थेंबासारखे पडावेत आणि तू शांतपणे मला घट्ट पकडून ठेवावंस. जणू साऱ्या वेदना तुझ्या मिठीत हरवून जातील. तुझ्या हातांचा उबदार स्पर्श मला सांगावा, मी एकटा नाही, कुणीतरी आहे ज्याच्यासोबत मी माझ्या दुःखाचा भार वाटू शकतो. मला फक्त एकदा तुझ्याजवळ रडायचंय, तुझ्या खांद्यावर डोकं ठेवून, तुझ्या श्वासांमध्ये स्वतःला हरवून. त्या क्षणी माझ्या डोळ्यातून पडणारे प्रत्येक अश्रू म्हणजे माझं प्रेम असेल, जे तुला शब्दांपेक्षा जास्त खोलवर जाणवेल. मला माहिती आहे, कदाचित तू मला तसं मिठी मारणार नाहीस, पण माझ्या मनातील इच्छा मात्र सदैव तशीच राहील. एकदा तुझ्या मिठीत रडायची आणि त्या अश्रूंमधून तुझ्या प्रेमाचा दिलासा मिळवायची. तुझे डोळे इतके मोहक आहेत की त्यात हरवून जाणं ही शिक्षा नसून आयुष्यभराची भेट आहे. त्या डोळ्यात मला माझ्या अपूर्ण आयुष्याची पूर्तता दिसते. तुझी नजर म्हणजे माझ्यासाठी एक अशा प्रेमाची भाषा आहे जी शब्दांशिवाय मनात खोलवर उमटते. कधीकधी मला वाटतं, देवानं जर चमत्कार दाखवायचा असेल तर त्याने तुझे डोळे घडवले असतील, कारण त्यांच्यासमोर कोणताही चमत्कार फिका पडेल. तुझे डोळे म्हणजे माझ्या प्रेमाचे शाश्वत मंदिर आणि त्यात मी भक्तासारखा कायमचा हरवून जातो.